वरेनियम क्लाउड लिमिटेड ॲडमिशन MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. चोरट्यांची हिंमत बघून तुम्हीही थक्क व्हाल. वैभववाडीत पोलीस ठाण्याच्या शेजारी चोरट्यांनी डल्ला मारला. वैभववाडी शहरातील संभाजी चौकात औषध दुकानात चोरी झाली आहे. येथील अंकित मेडिकल चोरट्यांनी फोडलंय. दुकानाच्या मागच्या दारानं यात प्रवेश केलाय. डॉक्टर संजय मराठे यांचा दवाखाना आणि अंकित मेडिकलचा दरवाजा फोडून साहित्य अस्ताव्यस्त केलंय. श्वान पथक वैभववाडीत दाखल झालंय. ठसे तज्ज्ञ टीम देखील घटनास्थळी दाखल झाली आहे. मेडिकलमधील 3 संगणक आणि सुट्टे पैसे चोरीला गेले. चोरट्यानं एवढं मोठं धाडस केलंय. चक्क पोलीस ठाण्याशेजारीच डल्ला मारलाय. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ आणि स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झालंय. चोरटा सीसीटीव्हीत कैद झाल्याची शक्यताही वर्तवण्यात येते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.